मी कृष्ण सावळा साधा, ती प्रेम बावरी राधा, दोघांची मने गुलाबी, दोघांना प्रेमळ वाटे. मी सूर छेडता वाजे, त्या हृदयामधले गाणे, हे तिच्या इशाऱ्यावरती श्वासांचे येणे जाणे. राधा कृष्ण हवाही दिशा दिशातून गाते, ही प्रेमाची परिभाषा, हे युगायुगांचे नाते, हे युगायुगांचे.
नमस्कार, मी Cine Chitra सगळ्यांचं स्वागत करत खूप छान अशी कविता Un paus या नाटकातली. योगिता, आतापर्यंत तुझे माध्यम आहे किंवा तू अनेक कविता करतो, पण नाटक करावं आणि नाटकात आपण काम करणार आहोत आणि हे नाटक तुमच्यापर्यंत कसं आलं हे मला आधी सांगा.
सुमित दादा आमचा फार जुना मित्र आहे आणि तो म्हणजे हक्काचा माणूस आहे, त्यामुळे तो अधिकारावाणीने सांगतो की मी एक नाटक करतोय आणि तुम्ही त्याच्यात काम करणार आहात. जेव्हा नाटक लिहून झालं, सारिका येवलेकर तिने ते लिहिलं, त्यानंतर त्याने ते आम्हाला सांगितलं. आवडलं की चला वेगळं काहीतरी करायला मिळतंय. आणि आम्ही आमच्या आयुष्यामध्ये नेहमी असा प्रयत्न करतो की काहीतरी नवीन करता यावं, नवीन ठिकाणी जावं, नवीन लोकांना भेटता येईल, जेणेकरून की सोर्स ऑफ एनर्जी हा आमच्या आयुष्यामध्ये टिकून राहावा. आणि या सगळ्या कलेच्या ज्या गोष्टी आहेत खूप एनर्जी मिळते आणि त्यामुळे ते आवडतं सगळं करायला, स्वतःला एक्सप्लोर करता आलं ही चांगली गोष्ट. त्यामुळे नाटक आलं तेव्हा खूप मजा आली आणि त्याने आम्हाला प्रेरणा भेटला, समजावून सांगितलं आणि काय सांगशील नाटकाबद्दल?
नाटक अ, माझ्या दृष्टीने तरी असं आहे की अ, परिपूर्ण व्यक्तिमत्व घडायचं असेल तर मला वाटतं की नाटकासारखं माध्यम नाही. अ, मी माझी कविते गाते किंवा मी नाटकांना संगीतही देते. त्याने एक समृद्ध अ, व्यक्तिमत्व जे आहे ते घडतं असं मला वाटतं. आणि सुमित या गोष्टीला सपोर्टिव्ह आहे आणि तो आमच्याकडून काम काढूनच घेतो. आम्ही दिव्यांग आहोत म्हणून आम्हाला थोडंसं ठीक आहे, नाही द्या, वेगळं वागवा असं काही नाही. कलाकार हा कलाकार आहे, तो दिव्यांग असू नाही तर सर्वसाधारण असू. त्यामुळे एक वेगळी मज्जा अ, अर्थातच अनुभवायला मिळतेच. आणि हे नाटक करायला अर्थातच Un paus आम्हाला खूप मजा येते. त्याची जी प्रोसेस होती, सगळे रिहर्सल्स, वेगळ्या म्हणजे चक्री, तालमी, रंगमंच वगैरे वगैरे, त्या सगळ्यांमध्ये आम्ही सुद्धा घडत गेलो. आमचा स्टॅमिना वाढतो. कारण दिव्यांगांचा बेसिकली असं होतं ना की फिजिकल स्टॅमिना त्यांचा कमी आहे असं त्यांना मेंटली वाटतं. पण ज्यावेळेला या गोष्टी नाटकांसारखी माध्यमं जेव्हा आमच्या अ, कडे येतात तर तो स्टॅमिना आपला किती भयंकर आहे हे हळूहळू आपल्याला समजायला लागतं. आणि मला वाटतं की हेच अ, प्रत्येक दिव्यांगापर्यंत खरं पोचायला हवं की एकतर इथे आहेच तसं की तुम्ही प्रत्येक गोष्ट सकारात्मकतेने घ्याल तर आयुष्य खूप सुंदर आहे. आणि खरं म्हणजे जर तुम्हाला नाटकात काम करायला मिळालं दिव्यांग, तर मला वाटतं की अ, स- बरेचशा बऱ्याचशा दिव्यांगांचं जे जीवन आहे ते समृद्ध होईल.
किरण, खरं तर जिवंत प्रश्न प्रेक्षकांच्या डोळ्यात अश्रू शुभारंभाचा आजचा प्रयोग होता. एक जिवंत असा विषय आमच्या सगळ्यांना आहे आणि आम्ही आनंदाने बघतो. आम्हाला फक्त सहकार्य करा, सहानुभूती नको असं प्रत्येक जण म्हणत होता. खरं तर असा विषय समाजापुढे आणणं, तो सादर करणं हे एक कलाकार म्हणून आता किती चॅलेंजिंग वाटतं?
निश्चितच चॅलेंजिंग खूप आहे, कारण आत्ता मी जेव्हा रेकॉर्डिंगसाठी कुठे जातो तर तिथे बऱ्याच ठिकाणी रॅम्प नसतात, व्हीलचेअरने जाता येत नाही. आता आम्ही जेव्हा अनेक थिएटर्समध्ये नाटक करतो तेव्हासुद्धा तिथे प्रेक्षकांमध्ये बसायला व्हीलचेअर जा जाईल अशी व्यवस्था आहे, पण स्टेजवर एखादा दिव्यांग व्यक्ती जाऊ शकत नाही. म्हणजे मला हे समाजाची ही जी थिंकिंग आहे त्याच्यावर काय रिॲक्ट होऊ कळत नाही, कारण असा विचारच करत नाही की एखादा दिव्यांग व्यक्तीसुद्धा आर्टिस्ट असू शकतो आणि त्यालासुद्धा व्यासपीठावर जाता आलं पाहिजे. तर तशी व्यवस्था आपल्याकडे व्हायला हवी. थोड्याफार प्रमाणात कुठे कुठे आहे. जेव्हा आम्ही अनेक ठिकाणी फिरत होतो ते जनरली खूप ठिकाणी हा अनुभव येतो. शिवाय टॉयलेट्सला वगैरे जाताना सुद्धा खूप प्रॉब्लेम येतो की टॉयलेटला जाण्यासाठी ही ॲक्सेसिबिलिटीचा मुद्दाच बऱ्याच ठिकाणी दुर्लक्षित केलेला असतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा आमच्या रिहर्सल असतील, कुठले नाटक असेल, प्रयोग असेल, तर अशा अनेक चॅलेंजेसना सामोरं जावं लागतं. पण आम्ही काही हार मानणारे नाही आहोत आणि मी आशा करतो की लवकरच ही परिस्थितीसुद्धा बदलेल, की अनेक आता नवीन ज्या इमारती होत आहेत किंवा नवीन जे कन्स्ट्रक्शन होत आहे, बऱ्याच ठिकाणी आता होतंय की स्टेशन्स असतील किंवा एअरपोर्ट्स असतील, तिकडे व्हीलचेअरसाठी व्यवस्था आहे. दिव्यांगांसाठी ते आवाजाची व्यवस्था असेल, सिग्नलची व्यवस्था असेल, तर हे सगळे बदल व्हायला हवेत. तर आशा करूया की या नाटकाच्या निमित्ताने ही जागृती व्हावी आणि आमच्यासारख्या दिव्यांग लोकांसाठी अजून चांगले ॲक्सेसिबल थिएटर्स असतील किंवा कला दालनं असतील, या सगळ्या गोष्टी व्हाव्यात.
योगिता, काय सांगाल?
अ, ॲक्सेसिबिलिटी हा मुद्दा खरं तर थोडा ऐरणीचा आहे, की आम्हाला सुद्धा कलाकारांना कला सादर करायची आहे. काही वेळेला असं असतं की लिफ्टच नाही आहे. लिफ्ट नसेल, पायऱ्या अशा उंच उंच असतात की काय म्हणजे चिमणीला मध्ये जायचं. काही वेळेला पायऱ्या असतात तर रेलिंगच नाही आहे आणि रेलिंग नसलं तर आमची पण जजमेंट, म्हणजे आम्ही ब्लाइंड असून आमची पण जजमेंट कधी कधी चुकते आणि आम्ही पडू पण शकतो. काही होऊ शकतं, म्हणजे दिसत नाही पडणार नाही, सिंपल गोष्ट आहे. तर अ, ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा आता स्टेज आहे, तर स्टेजची तुमची जी बाउंड्री आहे ती कुठपर्यंत आहे हे तुम्हाला दिसतं की काहीतरी एक अ, चमकते रेष असते मला माझ्या अंदाजाने, पण ते जर आमच्या पायांना सुद्धा टच होईल की हा बाबा इथे तुमची ती स्टेजची बाउंड्री संपणार आहे, ह्याच्या पुढे तुम्हाला जायचं नाही, तर तसं काहीतरी ॲक्सेसिबल असायला हवं आहे. थिएटर्स ॲक्सेसिबल असणं हे खूपच महत्त्वाचं आहे आणि तरच दिव्यांगांना ह्यामध्ये वाव मिळू शकतो आपल्या कला सादर करण्यासाठी.
नाटकाचं इतका पद्धतीने खरं तर मगाशी नाटकामध्ये ज्या प्रत्येक गोष्टीचं वर्णन केलं आहे ते इतकं छान केलं आहे, ते इतकं छान पद्धतीने समजवलं आहे की नक्की Un paus नाटकाचा हेतू काय आहे, उद्देश काय आणि नाटकाचा Un paus काय आहे. जेव्हा तुम्हाला कळलं की नाटकामध्ये हे सगळं असं असणार आहे, हे आपल्याला प्रेक्षकांना सांगायचं आहे, काय वाटलं तेव्हा की ही गोष्ट खरंच, कारण का मगाशी तुमचा एक व्हिडिओ एक्सप्लेन साईन लँग्वेजमध्ये खूप भावलं मनाला की अरे बापरे, म्हणजे तिथे नाटक सादर करतायत पण ज्यांना बोलता येत नाही म्हणजे प्रॉपर साईन लँग्वेजमध्येच त्यांना समजतं, अशा व्यक्तींसाठी तुम्ही एक छोटंसं साईडला बोलत असतं की जरूर आहे. काय वाटतं तेव्हा की अशा पद्धतीने आपण प्रेक्षकांना दाखवतो की प्रत्येक ऋतू आणि ऋतूमध्ये येणारे बदल, ऋतूमध्ये कोणता कधी काय बदल होतात, काय वाटतं?
ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप positive एनर्जी देणाऱ्या गोष्टी आहेत. आणि आम्हाला नेहमी असं वाटतं की कुठलाही समाजातला व्यक्ती हा दुर्लक्षित होता कामा नये. म्हणजे एखाद्याला बघता येत नाही, तो ऐकून नाटक अनुभवू शकतो. एखाद्याला बघता येतं पण ऐकू येत नाही, मग त्याने नाटकाचा आनंद घेऊ नये का? का नको? त्यासाठी या सगळ्या गोष्टींचा खूप डीपली विचार केला आहे तो डॉक्टर sumit patil यांनी, या नाटकाचे जे दिग्दर्शक आहेत त्यांनी, की माझं नाटक हे सगळ्यांसाठी असतं. कोणीही आला तरी त्याला वाटलं पाहिजे की हे माझ्यासाठी आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा खूप विस्ताराने त्याने विचार केलेला आहे. आणि सेट तो उत्तम नेपथ्यकार आहे, त्यामुळे त्याचा सेट आहे आणि त्याच्या डोक्यातूनच आलेल्या या सगळ्या संकल्पना आहेत. त्यातून एक positive एनर्जी जेव्हा पण नाटक बघून प्रेक्षक बाहेर पडतील तेव्हा ती एनर्जी राहावी अशी त्याची इच्छा होती. कारण आम्हाला सुद्धा प्रयोग करताना त्याने सांगितलं होतं की म्हणजे अशी सहानुभूती नको आहे आम्हाला की बाबा या आमची वाहवा करा, आम्ही चुकणार आम्हालाही माहीत आहे, पण आम्ही उगाच नको, आम्ही प्रयत्नाने प्रत्येकजण शिकत असतो. तर आमचाही हा पहिला प्रयोग होता आणि छान झाला असं लोक म्हणतायत, पण नक्कीच दर प्रयोगाने आम्ही सुद्धा अजून अजून त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करू, अजून कलाकार म्हणून संपन्न स होण्याचा त्यामागे प्रयत्न असेल. आणि मला वाटतं की समाजामध्ये सुद्धा दिव्यांग व्यक्तींबद्दल काही ग्रह असतात की त्यांना बघितल्यावर लोक थोडंसं नाना येडेपणा करतात किंवा काहीतरी कुजबुजतात की बघा बुटका आला, बघा लंगडा आला, पांगळा आला असं, किंवा अरे आंधळा आला असं. तर ही जी लोकांची मानसिकता आहे ती म्हणजे ती आम्हाला काही हेल्प नाही केली तर आम्हाला काही फरक पडत नाही, पण निदान अशा पद्धतीने शेरेबाजी करणं, डिचवणं, डिवचणं हे चांगलं नाही. तर ही परिस्थिती कधीतरी बदलावी आणि आमच्याकडे सुद्धा समाजाचा एक चांगला घटक म्हणून बघावा आणि आम्हाला सुद्धा समान संधी मिळावी आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी. हे जे आमचं ध्येय धोरण असतं ते करण्यासाठी समान संधी मिळावी आणि प्रत्येक ठिकाणी आम्हाला जाता यावं. मग तो आमचा ब्लाइंड बांधव असेल, एखादा एखादा डेफ अँड डीम असेल किंवा ऑर्थोपेडिकली हँडिकॅप असेल, व्हीलचेअरवाला असेल, कोणीही असेल, जो दिव्यांगचे जेवढे प्रकार आहेत सगळे दिव्यांग बांधवांसाठी ॲक्सेसिबिलिटी हा महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांना जर शाळेत जाता आलं शिकून पुढे काहीतरी करतील, जॉबला जातील, काहीतरी करतील. तर हे सरकारचं आणि सगळ्या व्यवस्थेचं आपलं सगळ्यांचंच कर्तव्य आहे. अशी व्यवस्था उभी करण्यासाठी आपण सगळ्यांनी आता प्रयत्नशील व्हावं.
काय सांगू
अ, नाही, मुळामध्ये समाजाचा दृष्टिकोन बदलायला तर हवाच आहे दिव्यांगांच्या बाबतीत. म्हणजे आता मी जे अ, ह्याच्याबद्दल सेटबद्दल वर्णन केलं, तर ह्याच्यामध्ये पिन होल टेकिंग हा एक प्रकार असतो, त्याच्यामध्ये स्पर्शाने तुम्हाला ओळखता येतं, खूप विचित्र आहे. तर सुमितने पहिल्यांदा मला दाखवलं होतं की हा पाऊस असा आहे किंवा हा मासा असा आहे, समुद्र असा आहे, हे सगळं दिसतंय तुम्हाला, स्पर्शाने जाणवतंय. तर हे त्याने ॲक्सेसिबल सेट आम्हाला दाखवलाय, आम्ही तो तुम्हाला दाखवलाय, जो आधी अंधारात होता आणि मग प्रकाशात आलेला आहे. तसंच आता ह्याने जे सांगितलं की दृष्टिकोन बदलणं, आता हे शेरेबाजीचं जे प्रकरण आहे ते अगदी शंभर टक्के नसतं तरी एक तीस चाळीस टक्के तरी माझ्या बाबतीत सत्य घटना घडलेली आहे आणि म्हणून ते माझ्याकडून आपोआप येऊ शकतं. तर हे असं होऊ नये. आणि अ, याचं समाज माध्यमांनी पण मला असं वाटतं की सकारात्मक दृष्टीने चित्रीकरण पण करायला पाहिजे. आता मी स्पष्टच मुद्द्यावर येते की हॉरर शोज जे असतात त्या हॉरर शोजमध्ये भूतांचे किंवा असे जे डोळे रंगवले जातात आणि त्यानंतर ज्या ब्लाइंड लोकांना असे इन्फेक्शन किंवा सारा येतो डोळ्याला, त्या लोकांच्या बाबतीत अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या प्रत्यक्ष मी अनुभवल्या आहेत किंवा ऐकलेल्या आहेत. तर हे कुठेतरी समाज माध्यमांची पण जबाबदारी आहे की ज्या वेळेला आपण असं काहीतरी विचित्र चित्रीकरण करतो तेव्हा इतर जे दिव्यांग या स्पेस या याच्यातून जात आहेत, काय म्हणतो आपण त्याला,
परिस्थिती?
या सिच्युएशनमधून जे जात आहेत, त्यांना फिजिकली हे सगळे त्रास आहेत, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जर घाणेरडा होत असेल तर ते समाजाच्या दृष्टीने खूप विघातक आहे, असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि आजच्या दिव्यांग दिवसाच्या दिवशी मला तरी वाटतं की समाज माध्यमांनी जबाबदारीने ह्या सगळ्या गोष्टींकडे जाणून बुजून लक्ष देऊन समाजाचं मनी मनपरिवर्तन करणं गरजेचं आहे.
आणि खरं तर शुभारंभाचा प्रयोग देखील दणक्यात झालेला आहे, पण अजून प्रेक्षकांना बोलवायचं, नाटक बघायचंय, तर दोघं जण प्रेक्षकांना काय आवाहन करणार आहे जाता?
अ, आमचं Un paus हे नाटक आहे आणि हे नाटक तुम्ही बघायला नक्की या. अ, दिव्यांगांचं नाटक असलं तरी ते तुम्हाला खूप भावेल आणि एक सकारात्मक ऊर्जा घेऊन तुम्ही थिएटरमधून बाहेर पडाल. त्यामुळे हे ना नाटक बघायला नक्की या.
अ, दिव्यांगांचं नाटक नाही आहे खरं तर. मला असं वाटतं की हे दृष्टीचं नाटक आहे. म्हणजे दृष्टिकोन तुमचा बदलायला हवा. केवळ दिव्यांग आहोत किंवा केवळ सर्वसाधारण आहोत हा प्रश्नच उरत नाही. उरतो प्रश्न तर सकारात्मकता आहे की नकारात्मकता आहे. आणि तुम्ही नक्कीच सकारात्मक ऊर्जाच इथून घेऊन जाल याची मला खात्री आहे. आणि त्यामुळे जास्तीत जास्त प्रयोग आमचे व्हावेत आणि आपण त्याला जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा.